गुरुवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथे आयोजित करण्यात आलेल्या आविष्कार महोत्सवाच्या समारोप प्रसंगी अमित जैन बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर विद्यापीठाच्या कुलसचिव योगिनी घारे, आविष्कार समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, सहसमन्वयक डॉक्टर अशोक शिंदे उपस्थित होते. यावेळी आविष्कार महोत्सवामध्ये सहा विभागातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आविष्कार संशोधन महोत्सव विद्यापीठ कॅम्पसमध्ये आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला होता, तो आज यशस्वी झाला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अमित जैन म्हणाले, विद्यार्थ्यांनी सतत नवनिर्मितीचा ध्यास घेतला पाहिजे. उद्योगांची नवनिर्मिती केली तरच जगाच्या स्पर्धेत आपण टिकू शकतो. त्या विद्यार्थ्यांनी खचून जाता कामा नये. अपयश हे सतत नवीन काही ना काही शिकवत असते आणि ते पुढील जीवनास मार्गदर्शक ठरत असते. सोलापूर हे जगात युनिफॉर्म निर्माण करणारे गाव अशी ओळख ब्रँडिंगच्या माध्यमातून केलेली आहे. वेगवेगळ्या तीस हजार युनिफॉर्मचे डिझाईन आपल्याकडे तयार असल्याचे अमित जैन यांनी यावेळी सांगितले. नवसंकल्पना आणि नवउद्योग निर्मितीमध्ये महिलांना मोठी संधी आहे. महिलांनी नवसंकल्पना उद्योगात परावर्तित करून रोजगार निर्माण करावा असे आवाहन अमित जैन यांनी केले. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा म्हणाले, आविष्कार स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या संकल्पना सादर केल्या. विद्यार्थ्यांनी आपली कल्पना समाज आणि देशाच्या विकासासाठी महत्त्वाची आहे. आविष्कार महोत्सवासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना विद्यापीठ पुढील स्पर्धेसाठी सहकार्य करेल असे स्पष्ट केले. या महोत्सवात एकूण चारशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यातून एकूण अठ्ठेचाळीस स्पर्धकांची निवड झाली आहे. ते आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कारकरता सहभाग नोंदवतील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आविष्कारचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप यांनी केले, तर आभार डॉक्टर अशोक शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.